शेतकरी बांधवांनो, काही ठिकाणी जो आहे तो आता सध्या कांडी किडीचा प्रादुर्भाव आपल्या ऊस पिकामध्ये बऱ्यापैकी निदर्शनास येतो. जसं आपण हे पाहता इथं छिद्र बाजूला पडलेलं आणि हे ताजी विष्ठा जी आहे ते आता आम्हाला निदर्शनास आलेली. त्याच्यामध्ये मेजर काय प्रॉब्लेम होतो की कांडी किडीचा प्रादुर्भाव झाला की हे जे काय बघा आता इथं कांडे जर आपण बघितलं तर एकदम छोटं जे आहे ते इथं हे पडलेलं आहे. ह्याच्यामुळं अशा पद्धतीनं आपल्या उत्पादनामध्ये घट येते. हा कांड लहान म्हणजे परत वजनामध्ये घट. दुसरा विषय आणखीन हे सगळं जर बघितलं तर फार काय अशी काही समाधानकारक वाढ झाली नाही. आणि बाकीचं ऊस भोंग पडतो जी काय म्हणतो आता इथं मी दाखवेन, अशा पद्धतीनं हे सगळं जे आहे ते ह्या कांडी किडीची जी काही आळी आहे तिनं हे खाल्ल्यामुळं अशा पद्धतीनं आपलं जे आहे ते नुकसान होतं. आणि मग त्या अनुषंगानं आता कांडी किडीच्या उपाययोजना जे आहे ते करणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामध्ये मग क्लोरॅन्ट्रिप्रोल नावाचा जो काही घटक आहे तर तो आपण म्हणजे मार्केटमध्ये कोराजन नावाने येतं आहे किंवा सिटीजन नावाने येतं आहे, हेलिक्युअर नावाने येतं, सेंजी नावाने येतं. मग कुठल्याही कंपनीचं तुम्हाला जे स्वस्त पडेल त्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. एकरी तसं <clears throat> recommendation जे आहे ते दीडशे मिली प्रति एक एकर याप्रमाणे, म्हणजे किमान आपण दोनशे ते अडीचशे लिटर पाण्यामध्ये ते व्यवस्थित कालवून जे आहे ते ठिबक वाटे सोडायला पाहिजे. पण शंभर मिलीपर्यंत पण चांगले रिझल्ट जे आहे ते शेतकऱ्यांना आले तर त्याचा आपण अवलंब करू शकतो आणि ह्या कांड कांडी किडीचा जो आहे तो आपण बंदोबस्त करू शकतो. बघा हे अशा पद्धतीनं ऊस भोंग पडतो. आपण जर बघितलं तर बघा मध्ये छिद्र दिसतंय, पूर्ण भाग खाल्लेला असतो. आता ह्याच्यातली आळी जी आहे ते आम्ही काढतोय. आळी काही सापली नाही, पण हे अशा पद्धतीनं हा भाग जो आहे तो खाल्ला जातो आणि हे नुकसान जे आहे ते हे ड्रास्टिक चेंज आहे आपल्यासाठी, किंवा हे जे म्हणजे आपल्या पिकाच्या उत्पादनावर हा म्हणजे घट आणणारा मुद्दा असल्यामुळं आपण ह्याचं व्यवस्थापन करावं. ठीक आहे.